कळवण तालुक्यातील कनाशी या ठिकाणी रविवारी आठवडी बाजार भरतो. या ठिकाणी परिसरातील जवळपास तीस ते पस्तीस खेड्यांतील नागरिक, व्यापारी बाजारात खरेदीसाठी येत असतात. मात्र ग्रामपंचायतने मूलभूत सुविधा न पुरवल्यामुळे व्यापाऱ्यांना पावसाच्या चिखलातच बसून त्यांची दुकाने थाटावी लागतात.
ग्राहकांना चिखल तुडवत मात्र नाविलाजाने खरेदी करावी लागते. त्यामुळे रविवारी आठवडे बाजाराच्या दिवशी चिखलातच बाजार करावा लागतो. त्यातच पिण्याचे शुद्ध पाणी नाही. स्वच्छतागृह बांधून ठेवले मात्र त्या ठिकाणी पाणीच नसल्यामुळे सध्या ते धुळखात पडले आहे. यासारख्या मूलभूत सुविधा ग्रामपंचायत करत नसल्यामुळे विक्रेता आणि ग्राहकांना याचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. यावेळी कनाशी बाजार हा बाजार आहे की चिखलाचे साम्राज्य आहे हेच समजत नाही. या आठवडी बाजारात हजारो रुपयांचा कर ग्रामपंचायतला जमा होतो, मात्र ग्रामपंचायत आठवडी बाजाराच्या मूलभूत सुविधांकडे अक्षम्य दुर्लक्ष करत आहे. या रस्त्यावरून शाळेतील मुले मुली ये जा करतात. तोच रस्ता संपूर्ण चिखलमय झाल्यामुळे शाळेचे गणवेश चिखलाच्या पाण्याने खराब होतात. चिखलात विद्यार्थ्यांचे पाय भरतात, मात्र याकडे ग्रामपंचायत दुर्लक्ष करत आहे. यावेळी ग्रामपंचायत आणि प्रशासनाने येथील रस्ता दुरुस्त करून शुद्ध पिण्याचे पाणी, स्वच्छ स्वच्छतागृह अशा अपुऱ्या सुविधांचा प्रश्न तात्काळ मार्गी लावावा अशी मागणी सध्या व्यापारी, ग्राहक आणि नागरिकांकडून होत आहे. प्रतिनिधी Anil Pawar, N T V news Marathi, Kalwan, Nashik.